तर मुलांनो, आज आपण मराठीत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांचे मराठी अर्थ पाहणार आहोत. असे काही शब्द आहेत, आपण मराठी बोलताना ते नेहमीच वापरतो आपण, पण त्याचे अर्थ आपणाला मराठीमध्ये माहीत नसतात. त्या शब्दांचे अर्थ आपण आज लिहिणार आहोत. आलं लक्षात? श्री गणेश, तुझ्यासाठी कोणता शब्द आहे? डॉक्टर. काय अर्थ होतो डॉक्टरचा मराठीमध्ये?
चिकित्सक.
चिकित्सक. लिही मग. चिकित्सक. Very good. चला, दुसऱ्या शब्दाचा अर्थ लिहिण्यासाठी कोण येणार आहे? चला लवकर. हा, सपना. कोणता शब्द आहे बाई तुझ्यासाठी?
का ऑफिस.
ऑफिस. ऑफिसचा काय अर्थ होतो?
कार्यालय.
कार्यालय. व्हेरी गुड. लिही मग, फास्ट लिही थोडं. कार्यालय. Very good. चला, तीन नंबरचा शब्द लिहिण्यासाठी कोण येणार आहे? नेहमी वापरात असणारा, आपल्या रोजच्या व्यवहारात किंवा रोजच्या वापरात असणारा शब्द आणि रोज तुमच्या हातामध्ये येतो तो मोबाईल. त्याला काय म्हणतात मराठीमध्ये?
भ्रमणध्वनी.
भ्रमणध्वनी. Very good. Fastly थोडा येऊ दे, घाणाक्षर थोडा लिही फास्ट. भ्रमणध्वनी. Very good. चला, तीन नंबरचा शब्द कोणता आहे? कॅमेरा. हा पण आपण रोजच वापरतो शब्द आणि त्याचा फोटो काढण्यासाठी पण वापर करतो. काय म्हणतात त्याला?
कॅमेरा.
हा,
कॅमेराचा आहे छायाचित्र.
छायाचित्रक. Very good. थोडं डोका दिसू दे. हा, छायाचित्रक. Very good. चला, यानंतरचा शब्द आहे पेपर. रितेश, काय म्हणतात पेपरला?
कागद.
कागद. Very good. कागद. Very good. चला चला, यानंतरचा शब्द आहे पिक्चर. पिक्चर बघता की नाही? त्याला मराठीमध्ये काय म्हणतात तुम्हाला माहिती नाही, पण आता आपण माहिती करून घेतलंय, है की नाही? सांग बरं मग, काय म्हणतात पिक्चरला?
चित्रपट.
चित्रपट. Very good.
मराठीमध्ये पिक्चर या शब्दाचा अर्थ चित्रपट असा होतो. तुम्ही चित्रपट बघता रोज, पण कधीच म्हणत नाही की मी चित्रपट बघितलाय म्हणून. तुम्ही काय म्हणता? मी पिक्चर बघितलाय, मी पिक्चर बघायलोय. चला, यानंतरचा शब्द आहे व्हिडिओ. व्हिडिओ. पायल, व्हिडिओला मराठीमध्ये काय म्हणतात? चित्रफीत. Very good. लिही बरं मग, फास्ट लिहा. हां, चित्रफीत माहिती होतं का तुम्हाला? चित्रफीत, छान. चला, यानंतरचा शब्द आहे झेरॉक्स. झेरॉक्स या शब्दाचा मराठीत अर्थ लिहिण्यासाठी आली आहे सिद्धिका. काय अर्थ होतो बेटा?
प्रतिमुद्रा.
प्रतिमुद्रा म्हणजे झेरॉक्स. तुम्ही दुकानावर गेल्यानंतर कधी म्हणता का मला माझ्या या कागदाची प्रतिमुद्रा काढून द्या म्हणत नाही, तुम्ही झेरॉक्स काढून द्या म्हणता. प्रतिमुद्रा, झेरॉक्स म्हणजे प्रतिमुद्रा. Very good. यानंतरचा शब्द आहे पेशंट. चला, पेशंट. पेशंटचा काय अर्थ होतो स्वरा? रुग्ण. Very good. लिहा. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर म्हणतात लोक नेहमी पेशंट कुठे आहे, या पेशंटचं नाव काय आहे, पण आपल्याला त्याचं मराठीमध्ये अर्थ माहिती नाही. तर पेशंटला मराठीमध्ये रुग्ण म्हणतात. यानंतर चला, प्रत्येकाच्या मोबाईलला असतो घरामध्ये पासवर्ड. पासवर्डला काय म्हणतात मराठीमध्ये?
सांकेतिक शब्द.
सांकेतिक शब्द. व्हेरी गुड, सांकेतिक शब्द. शब्द. Very good. चला, यानंतरचा शब्द आहे टेबल. टेबलला काय म्हणतात राशी?
मेज.
मेज. व्हेरी गुड. लिही मग मेज. व्हेरी गुड, छान. चला, यानंतरचा शब्द आहे बॅलन्स. आपल्या खात्यातील बॅलन्स आणि मोबाईलमधील बॅलन्स काय म्हणतात इंग्रजीत बॅलन्सला?
शिल्लक.
शिल्लक. Very good.
किती बॅलन्स शिल्लक आहे म्हणत म्हणतात की नाही? मोबाईलमध्ये किती बॅलन्स शिल्लक आहे, बँकेमध्ये खात्यात किती बॅलन्स शिल्लक आहे. चला, यानंतरचा शब्द आहे मॅनेजर. बँकेमध्ये मॅनेजर असतात की नाही? काय म्हणतात त्यांना मराठीमध्ये? व्यवस्थापक. शाखा व्यवस्थापक वगैरे असते की नाही? तर याला काय म्हणतात? व्यवस्थापक. चुकू दे, चुकू दे सर. Very good. चला, यानंतर आहे मशीन. मशीन मशीन म्हणता की नाही तुम्ही? काय सोयाबीन काढायची मशीन, कपडे शिवायची मशीन, पण त्याला मराठीत काय म्हणतात?
यंत्र.
यंत्र. व्हेरी गुड. ली यंत्र. Very good. चला, पॉकेट. पॉकेटला काय म्हणतात आरुषी?
खिसा.
खिसा. बर, ली खिसा. खिसा. छान. चला, यानंतरचा शब्द आहे बॅट. बॅट खेळतो का नाही आपण बॅट? काय काय म्हणतात मग बॅटला? फळी. ली मग फळी. आपल्या वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याने या इंग्रजी शब्दाचा मराठीमध्ये अर्थ लिहिलेला आहे. हे सर्व विद्यार्थी चौथी आणि पाचवीचे आहेत. चला, पुढचा शब्द आहे बॉटल. बॉटलला काय म्हणतात मराठीमध्ये? कुपी. कुपी आपण कधीच म्हणत नाही. पहिले जुने लोक म्हणत होते बघा, कुपी भरून पाणी आण. चला, यानंतरचा आहे ग्लास. आपल्या घरामध्ये असतो की नाही ग्लास? त्याला काय म्हणतो आपण मराठीमध्ये?
पेला.
म्हणता का तुम्ही कधी? म्हणत नाही. आता आपण पुस्तकामध्ये बघितलंय, लिहिलंय, अभ्यास केलाय म्हणून आपल्याला माहिती झालं आहे की नाही अर्थ याचा? पेला. चला, शेवटचा अंपायर. कुठे असतो बा अंपायर? कशामध्ये असतो अंपायर? क्रिकेटमध्ये असतो की नाही? हां, काय म्हणतात मराठीत त्याला? पंच. तो आपल्या खेळाच्या बाबतीत निर्णय देत असतो, खेळाडूच्या बाबतीत, आऊट, not out. पंच. व्हेरी गुड. छान. सर्वांनी छानपैकी इंग्रजी शब्दांचे मराठी अर्थ लिहिलेले आहेत.